पहिल्यांदा आलात आणि आल्यानंतर अ, पहिल्यांदा कुठेतरी सातबारावर कर्जावर कर्जाचे आश्वासनं दिले देण्यात आले, अ, कृषी मंत्री कायम राहावे अशा अपेक्षा व्यक्त करण्यात आल्या. हा जरी राजकीय भाग सोडला तरी एकूण आपल्याला मिळणारा सहभाग कसा वाटतो आणि ही निवडणूक कशी असेल?
मला सहभाग अत्यंत चांगला वाटतो. अत्यंत म्हणजे आखीव रेखीव असं काम चालू आहे भैय्यासाहेबांच्या सोबत आणि त्यांनी आता ही सभा जी आयोजित केली त्याच्यामध्ये आणि नक्कीच त्याचा उपयोग जनता देखील
गेवराईच्या विकासाचा तुम्ही शब्द दिलाय, हा शब्द तुम्ही कशा पद्धतीने पूर्ण करणार आणि सिंचनाचा जो महत्वाचा प्रश्न आहे गेवराईचा, तो तुम्ही जबाबदारी.
याचं याच्या याचं याचं उत्तर मी व्यवस्थित देऊ शकतो.
हां हां असं
याचं कारण आहे की दोन हजार एकोणीस पासून बीड जिल्ह्यातले सर्व सिंचन प्रकल्प ज्याला पाणी उपलब्ध नाही त्याला पाणी उपलब्ध करून घेणं आणि या सर्व संचित संचित पाणी उपलब्धता प्रमाणपत्रासहित जलसंपदा विभागाकडे होतं.
हां
आज ज्या गेवराईमधल्या निम्न बंधाऱ्याच्या संदर्भात चर्चा झाली याची संचिका पाणी उपलब्धता मिळून निविदा प्रक्रियेसाठी याच्यातले अर्धे प्रकल्प आता या ठिकाणी आहेत. म्हणून आम्ही जबाबदारीपूर्वक बोललो की आचारसंहिता संपल्यानंतर याच्या अर्ध्या कामाच्या निविदा निघतील आणि अर्ध्या कामाला या ठिकाणी निविदा प्रक्रियामध्ये जे आहे त्याच्या निविदा काढण्यासाठी सुद्धा संचिकेला मान्यता मिळाली. महत्वाचा मुद्दा, एका प्रकल्पांना पाणी उपलब्धता मिळवून द्यायचंय, त्याची जबाबदारी मी, भैयासाहेबांनी आणि ताईंनी. आणि हे प्रकल्प कमी पडण्याचा जर निधी कमी पडला तसा तर हा राज्य सरकारसाठी राज्य सरकारच पूर्ण करणार आहे, पण निधी जर कमी पडला तर सबंध राज्यासाठी जलसंपदाचे प्रकल्प पूर्ण करायला ताई स्वतः सुद्धा केंद्र सरकारकडून निधी मिळवून आणून देण्यासाठी प्रयत्न करते. हे शाश्वत आश्वासन आज गेवराई परिसरातील शेतकऱ्यांच्या जीवनमान बदलावं, त्यांची शेती शाश्वत व्हावी, हे भैयासाहेबांनी या ठिकाणी भूमिका मांडली. त्या भूमिकेच्या बाबतीत आम्ही वचन देऊन कटिबद्ध झालेलो आहोत हा विकास करण्याचा.
साहेब, आपण म्हटलं की जो समोरचा शेतकरी पुत्र म्हणून घेतो उमेदवार तो शेतकरी आहे का असा प्रश्न उपस्थित केला, पण त्यांचं असं म्हणणं होतं की मी काही सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आलो नाही, मी सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा आहे.
म्हणूनच मी म्हणलं की नेमकं ते सोन्याचा चमचा घेऊन आले नाही तरी त्यांच्याकडे अशा पद्धतीचं एकूण सगळं जे काय आहे, एवढे श्रीमंत शेतकरी तर नेमकं त्यांच्या शेतीमध्ये कुठलं पीक ते घेतात, म्हणजे सोन्याचं घेतात का आणखीन कुठलं घेतात हे जरा बघावं लागणार. आणि माझी विनंती की आपण सुद्धा माध्यम हे शेवटी रिसर्च टीम असते, आपण सुद्धा याच्या बाबतीतलं संशोधन करा.
Thank you sir.